बावीस जुलै रोजी माननीय पोलीस अधीक्षक साहेब महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनामध्ये वलनी गावामध्ये अवैध बनावटी तंबाखू विक्रेत्यांवर, त्यांच्या कारखान्यावर, त्या फार्म हाऊसवर जी धाड टाकून जवळपास पन्नास लाखाचं माल जप्त करण्यात आलेला आहे आणि या कारवाईमध्ये तिघा जणांना अटक करून त्यांना जेलपास झालेला आहे. सर्वसामान्य जनतेमध्ये आजही जी कारवाई झाली आणि यामागे जे मुख्य सूत्रधार आहे त्या सूत्रधारांमध्ये ते सूत्रधार मोकाट फिरत आहे आणि नावापुरतं काही त्यांचे जवळ काम करणाऱ्या लोकांवर इथं कारवाई झाली म्हणून सर्वसामान्य जनतेमध्ये अशी चर्चा आहे. समाजामध्ये विष पेरणारे अवैध तंबाखूच्या माध्यमातून विविध प्रकारचे रोग होऊ शकतात असं अवैध धंदा करणारे आजही राजरोसपणे आपला व्यवसाय आपल्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये करत आहेत आणि ते कुठंतरी प्रशासनाच्या हलगर्जीपणा म्हणू किंवा त्यांनी त्यांना श्रय देण्यात आलेली आहे असे मी आरोप करतो आणि ते आजही मोकाट फिरत आहे. मी पोलीस प्रशासनाला अशी विनंती करतो की त्यांनी जे मुख्य सूत्रधार आहेत त्यांना अटक करून या जो अवैध तंबाखूचा जो अवैध धंदा सुरू आहे जिल्ह्यामध्ये त्याच्यावर त्वरित आळा घालण्यात यावा.